अण्णांची प्रकृती खालावती आहे. उपोषणाचा सातवा दिवस आणि उपोषणाला राज्यामध्ये अनेक ठिकाणी अण्णांना नागरिकांनी पाठिंबा दिलेलाच आहे. मात्र अण्णांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राधेश्याम नावाचा अवलिया चक्क उत्तर प्रदेशातून राळेगण सिद्धीला दाखल झालाय आणि अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयापासून तो राळेगण सिद्धीला दंडवत घालत घालत आलाय. साधारण पन्नास किलोमीटर त्यानं दंडवत घातलेत आणि नगरपासून तो आठव्या दिवाळी राळेगण सिद्धीला दाखल झालाय.
ज्येष्ठ समाजसेवक anna hazare यांचा लोकपाल आणि लोकायुक्त त्याचबरोबर स्वामीनाथन आयोगाच्या मागणीसाठी गेल्या सात दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत आणि ठिकठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून ज्येष्ठ समाजसेवक anna hazare यांना राज्यासह देशभरातही पाठिंबा मिळत आहे. अनेक ठिकाणी नागरिकांनी उपोषणाला बसले आहेत. मात्र या ठिकाणी एक जो अण्णांचा जो काही कार्यकर्ता आहे तो हरिद्वारवरून अण्णांना भेटायला आलेला आहे आणि हा चक्क नगर जिल्ह्यातील जे जिल्हाधिकारी कार्यालय नगर शहरातील या जिल्हाधिकारी कार्यालयापासून लोटांगण घालत आहे आणि आता तो राळेगण सिद्धीमध्ये दाखल झालेला आहे. त्याच्याशी आपण संवाद साधणार आहे. आप कहाँ से आए और क्या कर रहे हैं?
मैं बलिया घर है, पूर्व जिला पंचायत सदस्य उत्तर प्रदेश घर है मेरा. मैं अभी जिला नगर अहमदनगर से ज्ञापन देकर जिला अधिकारी को anna hazare से मिलने जा रहा हूँ, सपोर्ट करूंगा और अन्ना जी से समर्थन मांगूंगा कि पूरे देश में शिक्षा एक समान की बात करिए. देश के सभी पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष अपने बच्चों के साथ साथ अपने पार्टी के पूर्व और वर्तमान सांसद विधायक के बच्चों को सरकारी स्कूल में पढ़वावे और नहीं तो सरकारी सुविधा छुड़वावे.
ज्येष्ठ समाजसेवक anna hazare यांना राज्यासह देशभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे आणि असाच एक तब्बल उत्तर प्रदेशामधून राळेगण सिद्धीमध्ये या ठिकाणी दंडवत घालत आलेला आहे आणि तो आता अण्णांना भेटीला जाणार आहे. Cameraman Nagesh Pandurang Raikar, T V nine Marathi, Ralegan Siddhi.